धुळ्यात पुष्पा स्टाईल दारू तस्करी उघड, एक कोटींचा मुद्देमाल जप्त. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने एका संयुक्त कारवाईत पुष्पा स्टाईलने खाद्यतेलाच्या टँकरमधून तस्करी होणारी छप्पन्न लाख रुपयांची अवैध परदेशी दारू जप्त केली आहे. पोलिसांनी टँकरसह एकूण एक कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून चालक मोहनलाल जाट याला अटक केली आहे. ही दारू हरियाणातून गुजरातकडे नेली जात होती. पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावर नाकाबंदी केली असता एका टाटा कंपनीच्या टँकरची तपासणी केली. त्यावेळी चालकाने टँकरमध्ये खाद्यतेल असल्याचे सांगितले. मात्र संशय आल्याने पोलिसांनी टँकरची तपासणी केली असता त्यामध्ये लोखंडी कप्पे तयार करून त्यात दारू लपवलेली आढळली. या प्रकरणी पोलिसांनी मोहनलाल जाट याला अटक केली असून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई धुळे पोलिसांच्या सतर्कतेमुळे यशस्वी झाली आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
दिनांक तेरा ऑगस्ट रोजी हरियाणा येथून अ, खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध दारूची वाहतूक अ, धुळे मार्गे गुजरात येथे होणार आहे याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांतजी देवरे सर व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक व नरडाणा पोलीस स्टेशनचे एपीआय निलेश मोरे यांचे एक पथक असे दोघं पथकांनी अ, नॅशनल हायवेवर नाकाबंदी करून सदर वाहन हे ताब्यात घेतले. वाहनाचे ड्रायव्हर मोहनलाल जाट, राहणार बाडमेर, राजस्थान, याच टँकरमधील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने उपयुक्त माहिती दिली नाही. म- पंचांसमक्ष मुद- टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये सहा कप्पे तयार करण्यात आलेले होते. त्या सहा कप्प्यांपैकी चार कप्प्यांमध्ये अ, विदेशी अ, दारू दारूचे बॉक्स, त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे दोनशे पंच्याण्णव box, Royal Challenge premium gold विस्कीचे सत्तर बॉक्स, रॉयल स्टॅग क्लासिक विस्कीचे पस्तीस असे एकूण चारशे बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे. तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही छप्पन लाखापर्यंत आहे. सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे. धन्यवाद.